आज शनिवार 13 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा जुलै महिन्यात घाटमाथा तसेच धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस झालेला नाही. यामुळे उजनीत संथ गतीने आवक येत आहे. दिलासादायक बाब म्हणजे या आठवड्यात पावसाचा जोर वाढेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आज शनिवार सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 2820 क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 3548 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 45.33 TMC पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -18.32 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -34.20 टक्क्यावर आहे.